नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आतापर्यंत आपण बघितलं की अर्जुन, अंजली, गायत्री आजी आणि आता शारदा काकू सगळेजण मिळून मंदिरात गेलेले होते. तिथूनही काही गुंड येतात आणि अंजलीला किडनॅप करतात. त्यामुळे सगळेजण अंजलीला शोधण्याचा प्रयत्न करत होते. एक घनदाट जंगलामध्ये एका ठिकाणी एक छोटासा बंगला होता. एक छोटीशीच एक रूम होती. त्या रूममध्ये एक चेहऱ्यावरती अंजलीला बांधून ठेवलेलं होतं. तेवढ्या तिच्यासमोर एक व्यक्ती येतो. काय झालं मिसेस भोसले, आता अक्कल आली का तुला? आणि तुझा नवरा कुठे आहे ग? तो तर तुला दरवेळी वाचवायला येत असतो, मग आता का आला नाही? मागच्या वेळी तर तुला वाचवायला आला होता, पण आता त्याला तुझी काळजी नाही आहे का? अंजली त्या व्यक्तीकडे रागाने बघत बोलते, मला असं वाटत आहे की तुला त्या दिवशीचा मार कमी पडलेला आहे. तुझ्या फॅमिलीसोबत काय झालं हे सुद्धा तू विसरलेला आहेस, त्यामुळे तू अशा गोष्टी करत आहेस. पण तू असं समजू नकोस की मी तुला घाबरते. मी तुला अजिबातच नाही घाबरत. याचं कारण माहिती आहे का? याचं कारण म्हणजे माझा नवरा. माझ्या नवऱ्यामुळे मी तुला अजिबातच नाही घाबरत. जर माझ्या नवऱ्याला समजलं ना की या सगळ्या गोष्टी तू केलेल्या आहेत, तर माझा नवरा तुला जिवंत गाडून टाकेल आणि हे कोणाला समजणारसुद्धा नाही. मला माझ्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे मला अजिबात कसलीही काळजी नाही आहे. माझा नवरा इथे मला सोडवायला येईल एवढा मला विश्वास आहे. आता ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून युवराजच होता. तू असा विश्वास अजिबात ठेवू नकोस की तुझा नवरा अर्जुन इथे तुला सोडवायला येईल, कारण पूर्ण आयुष्य निघून जाईल तरीही तुझ्या नवऱ्याला ही जागा कधीही समजणार नाही. कारण अशा ठिकाणी मी तुला घेऊन आलेलो आहे की ती जागा कोणाला समजत नाही. त्या दिवशी तुला नवऱ्याने मला खूप त्रास दिला, खूप मारले. त्या दिवशी माझ्यापासून तुला त्याने हिसकावून घेतले, पण आता माझी वेळ आलेली आहे. आता मी त्याच्यापासून तुला हिसकावून घेतले आहे. आता मी बघीनच की तो तुला परत कसा मिळवतो. युवराजचं बोलणं ऐकून अंजली खरं तर आता घाबरलेली होती, पण तरीही ती त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन लपवण्याचा प्रयत्न करत होती. युवराज त्याच्या काही माणसांना इशारा करतो. त्याची माणसे पटकन अंजलीला सोडतात आणि एका रूममध्ये घेऊन जातात. त्यामुळे अंजली खूप घाबरलेली होती. त्यांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती. तेच इकडे युवराज कुठे आहे त्याचा ठाव ठिकाण सगळं काही अर्जुनला समजलेलं होतं आणि अर्जुन अंजलीला वाचवण्यासाठी तिथून निघालेला होता. ती माणसे अंजलीला एका रूममध्ये घेऊन येतात आणि बेडवर बसवतात, पण अंजली तिथून सुटण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यातच तिथे युवराज येतो आणि रूमचा दरवाजा बंद करतो. युवराजला तिथे आलेलं बघून अंजली जास्तच घाबरलेली होती. हे बघ, तू असं अजिबात काही करू शकत नाही. तू मला सोड, नाहीतर तुझ्या बाबतीत खूप वाईट होईल. माझ्या बाबतीत काय वाईट होईल आणि काय नाही याचा तू विचार करू नकोस आणि तू तरी इथून सुटण्याचा प्रयत्नही करू नको.
कारण तुझ्या प्रयत्नांना आता अजिबात यश नाही मिळणार. त्यावेळी तुझा नवरा आपल्यामध्ये आला, आपल्या दोघांचे लग्न होत होते, पण तो मध्ये आला आणि त्याने तुला माझ्यापासून हिसकावून घेतलं. पण आता त्याचा बदला मी आज घेणार आहे. तुझ्या नवऱ्याने त्यावेळी मला खूप मारले ना, पण त्याचा बदला आज मी तुझ्याकडून घेणार. आणि तसंही मी तुझ्याशी लग्न करणार होतो, त्यामुळे तुझ्यावरती पहिला हक्क तर माझाच असणार आहे ना. मग तो हक्क आज मी माझा मिळवूनच घेईन. युवराज बोलतो आणि हळूहळू अंजलीच्या जवळ येऊ लागतो. हे बघ, तू प्लीज माझ्या जवळ येऊ नकोस. तू जे काही करत आहेस ते खूप चुकीचं आहे. तू जे काही करत आहेस त्याबद्दल यांना समजलं ना तर हे तुला जिवंत गाडतील आणि जर तुला जिवंत राहायचं असेल तर तू हे सगळं काही करणं बंद कर. अंजलीचं बोलणं ऐकून युवराज राक्षसाप्रमाणे मोठमोठ्याने हसू लागतो आणि बोलतो, अगं तुझा नवरा अर्जुन स्वप्नामध्ये सुद्धा इथे येण्याचा विचार करू शकत नाही, त्यामुळे तू त्याचा विचार पण बंद कर आणि स्वतःचा विचार कर आणि मला धमकी तर अजिबात देऊ नकोस. युवराजचं बोलतच अंजलीच्या जवळ जात होता. तेच तिकडे एक खास व्यक्तीकडून अर्जुनला युवराजचे कुठे कुठे आहे ते समजलेले होते, त्यामुळे तो अंजलीला शोधायला आता बाहेर पडलेला होता. अर्जुनच्या डोळ्यामध्ये आता फक्त राग आणि रागच दिसत होता. त्याचं त्यालासुद्धा माहिती नव्हतं की युवराज त्याच्यासमोर दिसल्यानंतर तो युवराजचे काय हाल करणार होता ते. तेच तिकडे युवराज अंजलीच्या जास्त जवळ येत होता, त्यामुळे आता अंजली जी होती तीसुद्धा आता खूप जास्त घाबरत रडत बोलते, हे बघ युवराज, मी तुझ्यासमोर हात जोडते, प्लीज मला इथून जाऊ दे. पण अंजलीच्या कोणत्याही बोलण्याचा युवराजवरती परिणाम होत नाही. तो आता अंजलीच्या जवळ जातो आणि तिचे दोन्ही हात पकडून तिला किस करण्याचा प्रयत्न करू लागतो. पण अंजली तिचे हात झटकत होती, पायाने त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करत होती. ती जोरात युवराजला धक्का देते आणि त्याच्यापासून बाजूला होते. तिच्या अशा वागण्यामुळे युवराजला राग आलेला होता. तो रागातच अंजलीला कानाखाली मारतो. तर युवराजच्या बोटांचे निशाण अंजलीच्या गालावरती उमटलेले होते. युवराज परत अंजलीला बेडवरती पाडतो आणि तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्यात बाहेर बंदुकीच्या गोळ्या एकसारख्या बंदुकीतून सुटत होत्या. त्याचा आवाज पूर्ण आतमध्ये येत होता. अंजलीला समजते की बाहेर अर्जुन आलेला होता, त्यामुळे अंजलीला आता बरं वाटत होतं. ती युवराजकडे बघून बोलते, बघ तुझं मरण आता जवळ आलेलं आहे, आता तुला कोणीही वाचवू शकणार नाही. बंदुकीच्या आवाजाने इकडे युवराजचे लक्षसुद्धा त्या आवाजाच्या दिशेला गेलेले होते, त्यामुळे त्याचे लक्ष अंजलीवरती नव्हते. याचा फायदा उठवून अंजली पटकन तिथून युवराजला धक्का देते आणि त्या रूमच्या बाहेर जाते. ती खाली बघते तर खाली हॉलमध्ये अर्जुन उभा होता. अर्जुनला बघून अंजली पटकन अर्जुनकडे येण्याचा प्रयत्न करू लागते. अर्जुनला बघून अंजलीच्या डोळ्यातून पाणी आलेलं होतं.
ती पायऱ्यांवरून खाली उतरणार तेवढ्यातच कोणीतरी तिला मागून धक्का देतं, त्यामुळे तिचा पाय घसरतो आणि ती पायऱ्यांवरून खाली पडते. तिला असं खाली पडताना बघून अर्जुन जोरात ओरडतो, अंजली अंजली जोरात ओरडतो. अंजली पटकन पळतच अंजली आता जवळ जातो तो अर्जुन. अंजली खाली पडलेली होती, तिच्या डोक्यातून रक्त येत होतं, आजूबाजूला रक्त सांडत होतं. अंजलीने पोटावरती हात ठेवलेला होता, ती जोरात ओरडत होती. तिचा आवाज आता संपूर्ण घरामध्ये पसरलेला होता. सगळीजण घाबरत आतमध्ये आलेले होते. अंजलीची अशी अवस्था बघून अर्जुन खूपच घाबरलेला होता. तो पटकनच अंजलीला उचलतो आणि बाहेर घेऊन जातो. तर रुद्रसुद्धा पटकन अर्जुनच्या पाठीमागे जातो. ते तिकडे अमन आणि त्याच्यासोबत काही माणसं आलेली होती, ती पटकन बाकीच्या माणसांना मारतात आणि अमन युवराजच्या जवळ जातो. तर अमन युवराजला खूप मारतो. त्याने युवराजचे खूप बेकार हाल केलेले होते. तो युवराजला तसंच पकडतो आणि त्याच्या गाडीमध्ये घालून एकाच ठिकाणी घेऊन जाऊ लागतो. तेच इकडे अर्जुनने अंजलीच्या मागच्या सीटवरती बसलेले होते आणि तो सुद्धा तिच्याजवळ बसलेला होता. तो तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. तिची अशी अवस्था बघून अर्जुन खूप घाबरलेला होता. रुद्र ड्रायव्हिंग सीटवरती बसलेला होता, तो ड्रायव्हिंग करत होता. तर रुद्रची गाडी काही वेळाने एक हॉस्पिटलच्या समोर उभी राहते. तर अर्जुन पटकनच अंजलीला उचलतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर डॉक्टर डॉक्टर अर्जुन हॉस्पिटलमध्ये जाताच मोठमोठ्याने ओरडू लागतो. पटकनच सगळे डॉक्टर आता बाहेर येतात. तर अंजलीची अशी अवस्था बघून डॉक्टर पटकन बोलतात, ओ my God sister, पटकन स्ट्रेचर घेऊन या आणि पटकन ओटीची तयारी करा. सिस्टर पटकन स्ट्रेचर घेऊन येतात आणि आता अंजलीला त्या स्ट्रेचरवरती झोपवतात आणि पटकन तिला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. तर इकडे बाहेर अर्जुन खूप अस्वस्थ होता. त्याच्या पूर्ण कपड्यांना रक्त लागलेलं होतं आणि त्याचे केस पूर्णपणे विस्कटलेले होते. त्याची अशी अवस्था बघून रुद्र अर्जुनच्या जवळ येतो. भाई, आपण युवराजला आपल्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि तू वहिनीची अजिबातच काळजी करू नकोस, वहिनी लवकरच ठीक होतील. तेवढ्यात घरातले सगळीच जण हॉस्पिटलमध्ये येतात. अर्जुनची अशी अवस्था बघून गायत्रीला खूप जास्त वाईट वाटलेलं होतं. त्या अर्जुनच्या जवळ येतात. अर्जुन, ही काय तू अशी अवस्था करून घेतली आहे? तुझ्या कपड्यांना किती रक्त लागलेलं आहे बघितलंयस का तू? तू घरी जा बरं, पटकन कपडे चेंज कर आणि मग इथे ये आणि अंजूची अजिबात काळजी करू नकोस, आपली अंजली पटकनच नीट होईल. नाही मॉम, मी इथून कुठेही जाणार नाहीये. जोपर्यंत मला अंजली कशी आहे, तिची तब्येत कशी आहे समजत नाही, तोपर्यंत मी इथून अजिबातच कुठेही जाणार नाहीये. आता मात्र अर्जुनच्या या बोलण्यावर गायत्रीला काय बोलावे हे काही समजत नव्हते. तेवढ्यातच एक नर्स ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येते.
नर्सला बाहेर आलेलं बघून अर्जुन पटकनच त्यांच्या जवळ जातो. नर्स, नर्स, अंजली कशी आहे? तिची तब्येत तर ठीक आहे ना? तिला काही झालं नाही ना? घाबरण्यासारखं काही कारण तर नाही आहे ना? हे बघा मिस्टर भोसले, प्लीज आधी तुम्ही शांत व्हा. त्यांची तब्येत अजूनही ठीक नाही आहे. त्यांच्या डोक्यातून खूप जास्त रक्त आलेलं आहे आणि त्यांच्या जीवाला सुद्धा धोका आहे. आणि आम्ही एकतर त्यांच्या बाळाला किंवा एकतर त्यांना वाचवू शकतो. आम्ही दोघांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करू, पण हे चान्सेस खूपच कमी आहेत. बाकी आणि काही पेपर्स रेडी करत आहोत, त्या पेपर्सवरती आम्हाला साईनची गरज आहे. नर्सचे बोलणे ऐकून अर्जुन हा रागात बोलतो, मला फक्त तुमचे प्रयत्न नको आहे, तर मला रिझल्ट हवा आहे. मला माझी बायको सुखरूप नीट हवी आहे. जर माझ्या बायकोला काही झाले ना तर तुमचे हे हॉस्पिटल पूर्णपणे मी जाळून टाकेन. अर्जुनचे हे बोलणे ऐकून नर्स खूपच घाबरलेली होती. अर्जुनला इतकं रागात बोलताना बघून पटकन गायत्री अर्जुनच्या जवळ जाते. अर्जुन प्लीज तू शांत हो, आपली अंजली लवकरात लवकर बरी होईल. तू असं रागवू नकोस. रागवून काही वेगळं घडणार आहे का? नाही ना. ते त्यांच्या परीने प्रयत्न करत आहेत. घाबरून नर्स तिथून निघून जाते. तर ऑपरेशनला सुरुवात होते. तब्बल 3 तासाने ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टरांना बाहेर आलेलं बघून अर्जुन परत त्यांच्याजवळ जातो. डॉक्टर, काय झाले? अंजली कशी आहे? बघा मिस्टर भोसले, आता तुमच्या मिसेसची तब्येत ठीक आहे, त्यांच्या जीवाला धोका टळलेला आहे. पण I am sorry, really sorry mister Bhosale, आम्ही तुमच्या बाळाला नाही वाचवू शकलो. डॉक्टरांचे बोलणे ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसलेला होता. त्याला तर डॉक्टर जे काही बोलत होते यावरती विश्वासच बसत नव्हता. डॉक्टरांनी जे काही वाक्य बोलत होते ते त्याच्या कानामागून सारखं रिपीट रिपीट ऐकू येत होतं. तो पूर्णपणे आता खचून गेलेला होता. घरातल्या सगळ्यांनाच या गोष्टीचं खूप वाईट वाटलेलं होतं. डॉक्टर, आम्ही अंजलीला भेटू शकतो का? गायत्री विचारते. हो नक्कीच, तुम्ही त्यांना भेटू शकता, पण सध्या तरी त्या बेशुद्ध अवस्थेत आहेत, त्यांना शुद्धीवर यायला वेळ लागेल. डॉक्टर एवढं बोलतात आणि तिथून आता निघून जातात. तर इकडे नर्स अंजलीला ऑपरेशन थिएटरमधून VIP रूममध्ये शिफ्ट करतात. त्यामुळे सगळीच जणं एक एक करून अंजलीला भेटून बाहेर येतात. तर अर्जुन, तू इथे एकटा का बसलेला आहेस? जा जाऊन अंजलीला भेटून ये. गायत्री बोलते, कारण सगळीच जणं अंजलीला भेटून आले होते, पण अर्जुन अजिबात अंजलीला भेटायला गेलेला नव्हता. गायत्रीचे बोलणे ऐकून अर्जुन काहीही बोलत नाही. तो खाली एकटकपणे बघत होता, जसं काही त्याच्या कानावरती कोणाचं आता बोलणं ऐकू येत नव्हतं. अर्जुन, तुला काय झालेलं आहे? तर मी तुझ्याशी बोलत आहे, तुझं लक्ष कुठे आहे? गायत्री बोलते, मॉम काय उत्तर देऊ मी? सांग आता मी काय बोलू?
हे आता तूच मला सांग की मी कोणत्या तोंडाने अंजलीला भेटायला जाऊ ते सांग. मी जेव्हा तिला भेटायला जाईन तेव्हा मी आता बाळ कुठे आहे हे ती मला विचारेल, तर मग मी आता तिला काय सांगू की आपलं बाळ वाचू शकलं नाही. मग ती मला काय विचार करेल? मॉम, मी तिला प्रॉमिस केलं होतं की मी तिची आणि आमच्या बाळाची काळजी घेईन, पण मी तसं नाही करू शकलो. आता मी आमच्या बाळाला वाचवू नाही शकलो. मी हरलोय मॉम, मी हरलो आहे. अर्जुन, असं काही नाही रे. तू अजून तुझ्या वतीने जितके प्रयत्न करायचे होते तितके तू केलेले आहेस ना. कदाचित देवाच्या मनात असं असेल म्हणून हे सगळं काही घडलं आहे. जे झालं ते झालं, पण तुझा आणि अंजलीला भेट. खरं तर अंजलीला आता जास्त तुझी गरज आहे आणि तू तुला भेटायला जात नाहीयेस, मग अंजली जास्तच खचून जाईल. त्यामुळे तू अंजलीला भेट आणि तिच्याशी नीट बोल. हो, कदाचित तू बरोबर बोलत आहेस. यावेळी खरंच अंजलीला माझी गरज आहे. अर्जुन बोलतो आणि त्या रूममध्ये जातो. तो बघतो तर अंजली बेडवरती झोपलेली होती. अजूनही तिला शुद्ध आलेली नव्हती. अर्जुन अंजलीच्या जवळ जाऊन बसतो आणि तिचा हात हातामध्ये घेऊन बोलतो, I am so sorry Anjali, मी हारलो. मी माझं प्रॉमिस पूर्ण केलं नाही. अर्जुन खूप रडत होता. त्याला या सगळ्या गोष्टीचा खूप जास्त त्रास होत होता. तेव्हा अर्जुनच्या डोळ्यातले अश्रू अंजलीच्या हातावरती पडतात. तेव्हा अंजलीच्या हातावरची बोटे हळूहळू हलत होती. अंजली शुद्धीवरती येत होती. तिच्या हाताची बोटे हलताना बघून अर्जुन पटकन डॉक्टरांना बोलवायला जातो. डॉक्टर रूममध्ये येतात आणि अंजलीला चेक करून परत बाहेर जातात. डॉक्टरांना बाहेर आलेलं बघून अर्जुन बोलतो, डॉक्टर अंजली कशी आहे? आता काळजी करण्याचं काही कारण नाही, त्या एकदमच ठीक आहेत. तुम्ही जाऊन त्यांना भेटू शकता. अर्जुन परत आतमध्ये जातो. अर्जुनला बघून अंजली रडू लागते. अर्जुन पटकन अंजलीच्या जवळ जातो आणि तिला मिठीत घेऊन प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतो, अंजली प्लीज रडू नका, काही नाही झालंय. आता तू ठीक आहेस, तू आता माझ्याजवळ आहेस, तू सेफ ठिकाणी आहेस, तुला काही होणार नाहीये. अहो, I am really sorry, मी आपल्या बाळाला वाचवू शकले नाही. माझ्यामुळे आज आपलं बाळ आपल्याजवळ नाही आहे. खरंच I am really sorry. मी खरं तर तुमचं ऐकायला हवं होतं. तुम्ही मला जे काही सांगत होतात ते मी तुमचं ऐकलं नाही. मी माझं स्वतःचंच खरं केलं आणि त्यामुळे माझं आपलं बाळ आपल्याजवळ नाही आहे. मला माफ करा, खरंच माझं चुकलं आहे. अंजली, यामध्ये तुझी अजिबात काही चूक नाही, त्यामध्ये तू प्लीज रडायचं बंद कर. जर तू अशी रडत राहिलीस तर तुझ्या तब्येतीवरती त्याचा परिणाम होईल. अर्जुन अंजलीला समजावत होता, पण तरीही अंजली रडत होती. रडता रडता तिला तशीच झोप लागते. तिला झोपलेलं बघून अर्जुन अंजलीला बेडवरती नीट झोपवतो. त्याला आता खूप राग आलेला होता. तो रागात बाहेर जाऊ लागतो. त्याला असं रागात बाहेर जाताना बघून आजी विचारतात, अर्जुन आता तू कुठे जात आहेस? आजी, मला महत्त्वाचं एक काम आहे, ते काम मी करून येतो. अर्जुनचं बोलणं ऐकून अर्जुनचे डॅड विक्रम बोलतात, असं कोणतं महत्त्वाचं काम आहे? एकतर इथे तुझी बायको हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तुझ्या बायकोपेक्षा तुला आता तुझं काम महत्त्वाचं वाटत आहे का? हे बघा, मी काय करायचं आणि काय नाही हे तुम्ही मला सांगू नका. मला माहिती आहे माझी बायको हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, पण मला माझं कामसुद्धा करायचं आहे आणि तेच मी करायला जात आहे. तुम्ही माझ्या गोष्टीमध्ये नका पडू. अर्जुन आता बोलतो आणि परत बाहेर निघून जातो. अर्जुन खूपच फास्ट ड्रायव्हिंग करत होता. तो खूपच रागामध्ये होता. अर्जुन एका ठिकाणी पोहोचतो. तो आतमध्ये जातो तर त्याला तिथे अमन भेटतो. कुठे ठेवले आहे त्याला? अर्जुन विचारतो. तर अमन अर्जुनला एका रूममध्ये घेऊन जातो. तर त्या रूममध्ये पूर्णपणे अंधार होता. त्या रूमच्या खाली एक चेअर होती. त्या चेअरवरती युवराजला बांधून ठेवलेलं होतं आणि त्यासमोर सुद्धा आता एक चेअर होती. त्याच्यावरती जाऊन अर्जुन बसतो आणि रागाने बोलतो, तू हे जे काही केलं आहेस ना ते खूप वाईट केलं आहेस. याचे परिणाम तुला नक्कीच भोगावे लागतील. आता यावेळी मात्र मी तुला जिवंत नाही सोडणार. अर्जुनचे बोलणे ऐकून युवराज मोठ्याने हसू लागतो आणि बोलतो, मी जे काही केलंय त्याचा पश्चाताप मला अजिबात नाही होत आहे. त्यावेळी तू मला अंजलीपासून लांब केलंस, तू अंजलीला माझ्यापासून हिसकावून घेतलंस आणि आता माझ्या फॅमिलीलासुद्धा तू जेलमध्ये पाठवलंस. त्याच गोष्टीचा मी आता बदला घेतलेला आहे आणि मी तुला तुझ्या बाळापासून हिसकावून घेतलं आहे. तुझं बाळच मी मारून टाकलं. युवराजचं बोलणं ऐकून अर्जुनला खूप राग आलेला होता. अर्जुन तिथे बाजूला ठेवलेला चाकू घेतो आणि युवराजच्या गळ्याला लावून बोलतो, आजपर्यंत तू खूप चुका केल्यास, मी तुला सहज सोडलं, पण आता नाही. आता मी तुला सहज सोडणार नाही आहे. मी तुला नक्कीच मारून टाकेल, पण एका झटक्यात तू मरणार नाहीस. तुला मी तडफडून तडफडून मारायला लावेन. अर्जुन बोलतो आणि चाकूचा वार युवराजच्या हातावर करतो. त्यामुळे युवराज जोरात ओरडतो. युवराजचा आवाज पूर्ण त्या रूममध्ये घुमत होता. अजून परत दुसऱ्या हातावरची चाकूचा वार अर्जुन करतो. युवराज परत जोरात ओरडतो. युवराजच्या दोन्ही हातातून चाकूने वार केल्यामुळे रक्त येत होतं. तो खूप जोरात ओरडत होता, पण अर्जुन त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि अमन सोबत बाहेर येतो. तर अमन याला आपण इथे आणलं आहे, याबद्दल पोलिसांना काही माहिती आहे का? नाही अर्जुन, याबद्दल पोलिसांना काही माहिती नाही. त्यांना काही समजायच्या आतच आम्ही त्याला इथे आणलं आहे. ओके, याची आता अशी हालत कर की त्याने मरणाची भीक मागितली पाहिजे, पण आपण त्याला सहजासहजी मरण घेऊ द्यायचं नाही. त्याला खूप टॉर्चर कर, खूप त्रास दे, मला मरण येऊ दे, मला मरायचं आहे असं तो बोलला पाहिजे, पण आपण त्याला मरण येऊ द्यायचं नाही. त्याला इतका आपण त्रास द्यायचा, आतापर्यंत त्याने अंजलीला जितका त्रास दिला आहे त्याच्यापेक्षा जास्त त्रास त्याला झाला पाहिजे. आपण आतापर्यंत असं का वागलो या सगळ्या गोष्टीचा त्याला पश्चाताप झाला पाहिजे. हो अर्जुन, तू म्हणतोयस तसंच सगळं होईल, अमन बोलतो. पर अर्जुन अजून मला सांग, वहिनी कशा आहेत? आता आउट ऑफ डेंजर आहे, पण सध्या थोडी ती वीक आहे. अर्जुन, तू नको काळजी करूस, वहिनी लवकरात लवकर बरी होईल. अर्जुन होकारार्थी मान डोलावतो आणि तिथून आता निघून जातो. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत.